SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिनोळी खुर्द येथील श्रीराम विद्यामंदिर शाळेच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा नुकताच झाला. अध्यक्षस्थानी माजी उपसरपंच परशुराम पाटील होते. नूतन इमारतीचे उद्घाटन माजी राज्यमंत्री भरमू पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कोनशिला उद्घाटन दीपक पाटील, मायाप्पा पाटील व प्रभाकर खांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापूर जिल्हा नियोजन फंडातून 3 वर्गासाठी 30 लाख रुपये व खासदार धनंजय महाडिक यांच्या फंडातून सुशोभीकरणासाठी 5 लाख रुपये मंजूर झाले आहेत. दीप प्रज्वलन रामलिंग पाटील, शिवाजी खांडेकर, MN Patil, Bhairu Khandekar, Datta Patil व प्रवीण पाटील, तर सरस्वती प्रतिमा पूजन ज्योती पाटील व रूपा खांडेकर यांनी केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक प्रकाश पाटील यांनी केले. स्वागत उद्धव सेना उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी केले. प्रताप सूर्यवंशी, MN Patil, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन पाटील, धनंजय महाडिक, युवा शक्तीचे अध्यक्ष मायाप्पा पाटील, माजी सभापती यशवंत सोनार, माजी सभापती शांताराम पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन रवी पाटील यांनी केले. आभार हंबीरराव कदम यांनी मानले.